अमेरिकेतील कोलोराडो स्प्रिंग्समध्ये जन्मलेल्या क्रिस्टन फिशर या तरुणीनं भारतात चार वर्षापूर्वी स्थलांतर केले. सध्या ती दिल्लीमध्ये राहते आणि आपल्या अनुभवांवर आधारित सोशल मीडियावर व्हायरल रील्स बनवत असते. क्रिस्टननं नुकतीच एक रील पोस्ट केली, ज्याचं शीर्षक आहे don't go to India. नाव ऐकून थोडा गोंधळ वाटू शकतो, पण खरा अर्थ उलटा आहे. तिनं या रीलमध्ये सांगितलंय की भारतात का जाऊ नये याचं मुख्य कारण म्हणजे भारतात तुमचं आयुष्य बदलून टाकण्याची क्षमता. क्रिस्टनच्या अनुभवानुसार भारतातील लोक विविध संस्कृती, स्वादिष्ट अन्न, इतिहास आणि अप्रतिम निसर्गानं प्रत्येक भेटणाऱ्याला मंत्रमुग्ध करायला पुरेसे आहेत. एकदा भारताचा अनुभव घेतला की तुम्ही परत जाण्याची इच्छा ठेवणार नाही. तिचा उद्देश लोकांना घाबरवणं नाही, तर भारताच्या मोहकतेचं महत्त्व पटवून देणं आहे. क्रिस्टनच्या या रीलला आतापर्यंत तब्बल एक पूर्णांक आठ मिलियन लोकांनी पाहिलं असून प्रतिक्रियाही अत्यंत सकारात्मक आहेत. तिच्या म्हणण्यानुसार भारताला भेट देणं म्हणजे अद्भुत लोकांना भेटणे, चविष्ट अन्नाचा अनुभव घेणे, अप्रतिम निसर्ग पाहणे आणि समृद्ध संस्कृतीचा अनुभव घेणे. एकदा या अनुभवात मस्त झालात की परत जाऊन परदेशात राहणं कठीण वाटू शकतं. क्रिस्टननं स्वतः भारतीय जीवनशैलीशी जवळीक साधली आहे. ती साड्या परिधान करणे, स्थानिक स्ट्रीट फूड चाखणे, सण साजरे करणे आणि कुटुंबासोबत प्रवास करणे या गोष्टीचा आनंद घेत आहे. भारतीय लोकांशी मैत्री करून ती स्थानिक जीवनशैलीत मिसळली आहे. तिला भारतातील सार्वजनिक वाहतूक, डिजिटल पेमेंट्स आणि आरोग्य सुविधा देखील खूप आवडतात.